ओय किती आणलेत?
एक कितीला विचार हिला कशी कसे हो?
ओ 100 रुपये, 100 काका, ओ काका, ओ काका
हो चढणीचे मासे.
100 रुपये.
100 रुपये.
काका नाही तर दादा आहे हो.
एला काका वाट लावला ना काकाची.
अगं काकाने भाऊ बोल. अरे भाऊ आहे का?
मच्छी.
आवड काका आहे तो.
अहो, साफ साफ करून द्याल ना?
भाऊ अहो खवळीचा येतो तुम्हाला 100 रुपये.
हो, साफ करून द्याल का? खवली काढून पण कमी होतील का जास्त होतील पैसे?
नाही नाही, तेवढंच भाव राहते.
अरे
आम्ही केवढे मेहनत घेतले, मग तुम्ही पकडून गेला पकडायला.
अरे हा डोकं,
ओ जरा मसाला घेऊन येते हो.
काय लावला त्याचा?
ओ डोकं काढून द्या, डोकं काढून द्या.
ओ मसाला घेऊन येते जरा.
अहो, आम्ही तुमच्या दुकानात कसं जाऊ?
चला कमान.
खय आहे, खय आहे.
तर चला जरा फिरायला जाऊया आपण इकडे वाडीत.
फिरने चलो
असंच
खवली काढशील हा?
फिरने के लिए. हा मेटूला आई दिखालो.
ए तुम्ही आम्ही इकडे चाललोय.
थांब रे.
मावशी, फोटो काढायचे.
मेटूला आई, हे तर काय भाव असा? मग इथं मी ठेवले.
सुका सुका करायला सांगते ती. खवली आहेत त्या,
रुपये कसा ना? 200 रुपयाचा एक असा.
मम्मी, माझा फोटो काढ. तिला सांग.
अरे ये होय होय होय, ये मोठं हाय.
पण चांगल्या आहेत, जाडे आहेत सगळे.
मग बघ केवढा असा.
हा बघ ही खवळी बघ कसली आहे, जाडी आहे.
अरे यो यो हात
ए, माझा फोटो काढ.
आणि मग काल पापून आणला, पाप्यान आणला आणि तिथे केवढी
माझा फोटो काढ.
पण ही तिकडे भेटतात एवढे जाडे मासे.
ए नको हात लावू, नीट पकड, उडी मारते ती.
एवढी काल आणला. एवढी लांब.
ए तुम्ही साईडला वर.
ए चला, आता पण ते मासे देव पण असतात.
होय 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 होय.
चला घेऊन येऊया. जरा मासे असतात.
चला
ए काय नाही, फोटो काढ.
तर चला, आजचा हा असा गावाकडचा दिवस आणि मजा करतायत सगळी माणसं. मावशीने मासे आणले होते थोडे खायला इकडे, चढणीचे मासे. म्हणजे पाऊस लागतोय बऱ्यापैकी, त्यामुळे मासे इकडे नदीतून वरती सगळ्या शेतीमध्ये चढलेत, तर ते आणले होते. आणि कोंबडी बघा इथे काय काय. सो चला, आजचा हा गावाकडचा नवीन एक ब्लॉग आपल्यासमोर मी घेऊन येतोय. आणि पाऊस लागतोय बऱ्यापैकी. बाकी औदाचा वाडा इकडे. आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की पुन्हा एकदा आपण जर का बघायला नवीन आला असाल या चॅनलवरती तर सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळालं म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. आणि औदाचा मोठा झाला बघा
टीका कोणा टीका आहे?
हरण्या, हरण्या केवढा झाला बघा, मोठा झाला हरण्या बऱ्यापैकी. पोरं तिकडे काय मस्त मजा करतात. आज सुट्टीचे दिवस आहेत त्यामुळे सगळेजण आलेत गावी. आणि हलका पाऊस पडतोय त्यामुळे सगळीकडे गारवा आलाय. आणि इकडे भाजी पेरले अवधाना. अरे पडलं, पडशील. <laughs> हट चल इकडे.
सगळी खूप भरले. अच्छा, इकडे सगळे पाऊस झाल्यामुळे काय झालंय, सगळं ओला ओला झालाय. आणि तिकडे वरती माणसं आपापल्या कामात आहेत. आज सगळेजण शांत आहेत. आज बघा पाजवण केले, आता इकडे पेरा पेरा करतील आणि मग शेतीच्या कामाला खऱ्या अर्थानं सुरुवात होते. आणि पाऊस आत्ताच सुरुवात झाली नुकतीच. तर तिकडे बाळू ढेरकतोय, आवाज देतोय. ओंकार पण बोलतोय फिरायला जाऊया कुठे. आम्हाला जायचंय बाहेर आत्याकडे आमच्या चिंचगरला, तिला बघायला. बघूयात सगळेजण निघूया थोड्या वेळात.
तुझ्या आत्ता आली की
सगळे आले फणस बघ. काय मॅक्स, हॅलो मॅक्स.
तर असं वरचं बघून येऊ कुठे काय खाली आलो.
रेल्वेकडे आपण संध्याकाळचं फिरायला जायला पाहिजे.
आम्हाला आता जाऊन येऊ.
आपल्याला जायचंय.
काय मच्छी वाली.
काय
खाली पडलं
अजून एक असा वा पडत आला रे, आपण पडला ग.
आपलं मंदिराच्या वर बघ.
मग
अरे नाही, खालती
काय आलं?
मी काय करू बोलते.
तर असा हा आजचा एक नवीन गावाकडचा दिवस आणि आपण फिरतोय वाडीतच. पाऊस लागतोय सारखा सारखा, बारीक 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 सगळीकडे, त्यामुळं हवेत सगळ्या गारवा आहे.
हा
पूर्ण माती आली खाली ती. आता आपल्याला वरती जायचं म्हटलं तर इकडे गणपती आणायला वगैरे
ती साईडला आहे ना रोड,
ठेवलं आहे.
कोण बघून येऊया असं इथून.
कोण मला ठेवलाय?
कशासाठी नको, काय गरज नको.
या असं चल चल ये तर इथून तर मासे मासे तर
ती बाई ST थांबली तिकडे जाऊन.
हा.
बघूया. दोन दोन आहेत, दोन आहेत तर.
ते लग्नाचं
संध्याकाळचं फिरायला मस्त वाटतं इकडे. चला जाऊया आपण, चला घराकडे.
पहिलं कोण विचारतोय?
असं फिरत होतो इकडे, त्यामुळे बोललो निघूया आता घरी जायला.
मध्ये काय आहे एवढा?
उद्या उद्या ऐकतो
<laughs>
ये पाहिजे.
तो माझा कुत्रा बघ. माझा बघ कुत्रा येतो का बघ
कुठे? ए Max Max,
मॅक्स. ते आता पावसाळ्यात आता चालू झालं सगळं भाज्या वगैरे यायला.
वाव, आमच्याकडे किती भाज्या आहेत.
आईचं घर सगळं पडलं बिचारीचं, कारण कोण राहत नाही ना आता, सगळं पडून गेला. बघा ना,
ये भी एक घर है.
पडला रे, कोण नाही राहत ना, है ना,
ते जाऊन बघा रे.
जा दाखव घर तुझ्या पडतील.
सगळं पडलं रे.
तो वाकडा झालाय ना.
ती असायची. कुत्र्यांनी मग काय केलं, कुत्र्यांनी सगळी घाण करून ठेवली यार, है ना.
आतमध्ये चला बघून येऊ.
सगळं बंद आहे ना.
बंद आहे.
पावसामध्ये पण असंच होतं वाटतं.
कुत्रे सगळे वाटोळा लावला कुत्र्यांनी. हा काय पण आतमध्ये नको जाऊस, पडेल वरतून, माहिती आहे का डोक्यात बिक्यात काय.
तेव्हा तो पण वाकडा झालाय.
आपण तुझ्या वर डोक्यात पडले पहिले ते बघ.
हा
तुला अरे हा हा आपल्या
पाऊल पहिले.
सगळा तुटत आलाय.
पण मध्ये
चला,
तो पण आमचं घर आहे.
आणि तो एक आईचा घर तिथे आहे. ही सगळी माणसं, हा मानसचा घर इकडे पाठी आहे.
इथे पहिले शेती, इथे पहिले शेती करायची.
पहिले शेती करायची ना ही तिथे,
इथे होतं ना मस्त ते हा.
करायची. काळी मिरची बघ वरती झाड गेलाय एवढा.
फणस पण आले.
फणस आलेत सगळे, फणस आलाय बऱ्यापैकी. सिद्धू गुडायचा ना नको याच्या घरात कोण आहे काय माहिती.
लग्नाला गेले असते.
चला आपण वरत नवीन घर बघून येऊ र. अरे खय हमने घर नहीं देखा
जा,
ते हाक मारून तर मग
र. चल खय खय.
संध्याकाळी येऊया ना आपण परत. आपण आपलं तसं फिरतोय, जायचंय म्हणून आपण जरा घाई करतोय. आनंदची गाडी इथं लागले
पप्पा आले.
का, जेवायला आला असेल ना.
आमची भाजी बघितली काय
बाकी आजचा हा व्लॉग असाच होता, म्हणजे मी इथे फिरत होतो आम्ही, मग जरा फिरवावं इकडे वाडीत काय आता या पावसाच्या वेळेला कसं झालं हिरवगार इकडे होत चाललंय, म्हणजे ते दाखवायचं होतं.
मम्मी?
बाकी आजचा हा नवीन एक ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉनसुद्धा दाबून ठेवा.
पाठवून घर दाखव कसं.
ये नाम क्या है?
काय काय
ये नाम क्या है?
टँगा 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 टँग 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 टँगा टँगा. माणसं काय करतात बघा.
कंबर तुझी कंबर.
फिरून आलो, आई बसले.
अरे ये क्या है भाई? ये क्या है?
गावची गावची माणसं जेवण आलेत.
कोंब आलाय तो ह्याचा
इसके ऊपर किसका है? किसका है?
या बा आला, धाव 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 तर.
डिझाईन वाला आहे तेच.
हाँ,
आता नवीन नवीन आता पाऊस चालू झाला ना, पावसात
हे सगळं घाण काय है?
या आपल्याकडे आंबे बिंबे नाही आले काय?
आंबे कसे, आंबे आता पाऊस चालू झाला तर गळतात माहित आहे ना आंबे. फणस एक पण पिकलेला दिसला नाही इकडे, फणस पिकत नाही अजून ना आई.
पिकलेत खय पिकलं हय, तिकडचं पिकलं हय असं काय बाय नाही.
कुठला तो? हा रे, तो पिकला तर खराब झाला, कोण चढत नाही. बाबा याच्यावरनं पडले होते मागे झाडावरून,
कुठल्या कुठल्या फांद्याला पडतो सांग.
हा खय खय
तिथं वरतून त्या
कुठून?
खय खय ऊपर ऊपर.
त्या डेलकीच्या तिथून वरतून माहित मग
तिथून.
हा सांगू या,
कसले पडले जोरात
आणि कुठे पडली इथे?
आम्ही ऍक्टिंग करतो या.
खाली चोंड्यात.
हा, दाखव मम्मी दाखव.
एक ह्याच्यावर नाही नशीब पडले माहितीये का, त्या ह्या खुट्ट्यावरती.
कशावर?
रात्री आलात जाऊन
यायला काय
आता काय रेल्वे इथे आपल्याजवळ.
हो ना.
कसं आहे, कसं चाललंय गावाकडं?
हा असा चाललाय, दिसतोय ना?
असं
चाललाय, असा चाललाय.
<laughs> पाऊस लागतोय कदा पण, ते कधी पण लागतो पाऊस, काय काय ठिकाणा नाही पावसाचा. बोललो चला जाऊया, पोरं सगळी इकडे होती ना, म्हणून जातात तुझे जरा एक दिवस मजा करून येऊ परत.
हो. हा हा.